नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता 4:30 झालेले. आवरून निवरून मी आणि गुडिया कुठे चालली? तर गुडिया पण मस्त तयार झालेली आहे. आणि सकाळी आहे ना काय होतं माहिती आहे का, गोळ्या घेते आणि 12-12:30 वाजता इतकी झोप लागते मला. 2 दिवसापासून कानाच्या गोळ्या घेते तर कान दुखत होता माझा आला, हे जबडं पण दुखत होतं. तर काल दवाखान्यात गेले ती, कालपासून गोळ्या घेते ना, इतकी झोप लागते ना, 2-3 तास तर माझे डोळेच उघडत नाही आहे. आणि हे पण ड्युटीला चालले जाता, मुलं क्लासला चालले जाता, घरात एकटीच राहते, त्याच्यामुळं पण कंटाळा येतो मला व्हिडिओ करायचा. आणि आम्ही कुठे चाललो तर पहिलेपासून माझे व्हिडिओ बघता त्या ताई, जवळच राहता आणि बऱ्याच दिवसापासून मला बोलवता येते, तर माझं जाणं होतच नव्हतं. तर आज म्हटलं गुडियाला चल गं बाई. आणि ताईंचा आज मेसेज पण आलेला होता, ताई तुम्ही येणार होत्या, आणि बऱ्याचदा त्यांचा मेसेज आला, तर माझं जाणं शक्य नाही झालं. तर आज गुडियाला म्हटलं चल आपण त्या ताईंकडे जाऊन येऊ. गुडिया पण मस्त तयार झालेली आहे, जीन्स वगैरे घालून गुडियाला तयार केलं. आणि गरम होतंय, एवढं तयार होणं काही नाही, साडी वगैरे घालायचं आणि जायचं. त्या ताईंना पण भेटवते मी तुम्हाला. ताई म्हटल्या व्हिडिओ करायचा तर मग मी करणार. खाऊ घेऊन जाऊ, मुलं आहे त्यांचे पण, एक मुलगा एक मुलगी ताईंना, तर त्यांच्यासाठी गुड्यासारखा मुलगा आहे, तर त्यांच्यासाठी खाऊ घेऊन जाऊ. पुढे बघू आपण, चला. ताई माझी चप्पल आण, ब्लॅक कलरची. आणि बऱ्याच लांब येत आहे, चालत जायचं आहे मला. स्कूटी काही घेऊन जात नाही आहे, हायवे ओलांडून आहे. कृष्णा जातोय बाहेर, कृष्णा क्लासवरून येतो आणि तो खेळायला जातो ना, तो स्कूटी घेऊन जातो, स्कूटी काही घेऊन जातो. तू काय घालते? शूज घालते. गुडिया पण मस्त तयार. गुड्याचं नाक लाल झालंय, काय माहिती. तर ह्या ताईंकडे आलेली मी. तर बोला ताई, तुम्हाला काही बोलायचंय का?
काही नाही, ताईंचा स्वभाव खूप छान आहे.
हो.
कधीपासून बोलत होती ताईला, आता काल आजच आल्या ताई.
हो ना, जमतच नाही ना हो माझं, आता येत जाईल नक्की.
हो.
मुलं कुठे गेले?
सेम सेम झालं आज आमचं.
हा, कलर सेम झालाय. गुड्या इकडे कुठे गेल्या त्या?
ए सिद्धी.
काकी म्हणजे बाई, आणि बाळा तुमचा आला बाई?
तो बाहेर चालला गेला.
हा का?
ए सिद्धी.
हा, इकडे मावशी बसलेल्या आहे, ताईंच्या सासूबाई बसल्या आहे.
हाय करा आत्या असं.
काय ग बाई? हा
व्हिडिओ मध्ये.
हा, या ताईंच्या बहिणीची मुलगी आहे आणि या ताईंच्या मुलगी.
हा. हाय कर सिद्धू. आंटी व्हिडिओ मध्ये घेणार आहे.
हा. आणि तो बाळा कुठे गेला?
तो वरती.
त्याला खूप हौस होती.
तो चालला गेला.
तुमचा लहान हा?
माझा लहान बाहेर गेलाय खेळायला.
हा का?
या बाई नक्की हा.
हो हो येते.
चल का दीदी.
तुम्ही पण येत जा.
हा हा. मावशी सोबत काढून घे.
हा काढा.
ये घे ना
मी येते. माझा बी करून घ्या.
येऊ दे ना मग बाई. घरी आली मी आणि गुडी आता डायरेक्ट झोपून गेली. ए बाय गुडू, थकली माझी गुडू. आणि मी झाडू पोचा वगैरे आवरलं, आवरून गेलेली होती मी तसं, तरी बी मला ती सवय जे घरी आल्या आल्या झाडू पोचा मारायची. कृष्णाने मॅगी वगैरे केलेली होती, त्याने तर त्याचे भांडे धुवून ठेवले होते, पण टिफिन राहिले होते, टिफिन वगैरे धुतले मी आता. आणि खरं सांगायला गेले ना, ताईंचा स्वभाव मस्त होता, त्यांच्या सासूबाईचा पण स्वभाव मस्त होता. आणि 1-1.5 तास कुठे गेला मला कळालं सुद्धा नाही, गप्पा मारण्यातच गेला आमच्यावाला. इकडच्या तिकडच्या मस्त गप्पा झाल्या आमच्यावाल्या. आणि ताईंनी मला साडी नेसवली, गुड्याला 100 रुपये दिले, नाही म्हणत होती ताईंना, तर ताईंनी जबरदस्ती मला <laughs> साडी दिली. तर ती साडी पण मी तुम्हाला दाखवणार. पहिले ना मी गुड्याला मिक्सर वगैरे काढून देते आणि तिला दळायला लावते इडलीचं. तोपर्यंत मी खिचडीच टाकणार आहे, की जास्त काही करणार नाही आहे. सकाळची भाजी पडलेली कारल्याची आणि 2 चपात्या पडलेल्या. तर चला मी ना गुड्याला पहिले मिक्सर काढून देते आणि तिला पहिले मी तर गुड्याला इडलींचं दळायला लावते आणि तिला हाऊस येते, असं काही दळायचं राहिलं तर. नाही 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 नाही, तूच बोलला ना ते. दळ शॉर्ट दे झालं जबरदस्त.
भांड भांड दे. अरे भांड दे.
तिला आवडतं दळायला. नाही काय म्हणते, तिनेच सांगितलं मला जबरदस्त.
मला नाही आवडत.
आवडत नाही तुला? मग का बरं दळते? जा मग.
नाही का?
आ जा, मी दळून घेईल बा, जा. तिला अशा गोष्टी करायला आवडतात.
दे ना मला लवकर.
अरे तिथं नाही लावायचं मिक्सर. आई लावतून ताई मला ना गरम झालं का डायरेक्ट डोकं दुखतंय.
इथं थांब, इथंच थांबते मी.
मी खिचडी टाकते ना मग.
अरे तिथे येते ना मग मी.
कुठं?
त्या साईडला.
अच्छा,
बटाट्याचा.
थोडं थोडं दळ बाई त्या मिक्सरच्या भांड्यात ना
बाकी नाही टाकायचं का?
टाकलं ना मी. आणि मी ना असं असा डब्बा देते मी. घे. माझ्या भाऊने दूध घेऊन ठेवले. ताई.
बस बस, पाणी नाही टाकलं.
टाक.
बघ ग.
थांब ना, दळ ना. अजून हा, थोडंसं दळ. टाक टाक टाक.
अजून दळतो ना.
मला तिथून कांदा काढून दे, कांदा आणि बटाटा काढून दे.
किती कांदे? एक कांदा
हा.
आणि बटाटा. एक,
एक.
दोन, तीन.
दोन कांदे काढ ना बाई. कांदे हा छोटा आहे ना.
तिकडं बी चांगला कांदा आहे.
दोन काढ ना.
मम्मा, येतं पाणीच नाही याच्यात.
हं.
पाणी नाही.
ते टाकून दे थोडं थोडं. ताई, कांदा बघ, कांदा काढून दे.
काय
खराब आहे ते. खराब.
हे घे मोठा.
अजून एक काढ. हा पूर्ण खराब आहे. कांदा शिवशीत येतो.
थोडं थोडं टाक ना.
तर मी पापड भाजून ठेवले आणि अशा डब्यात ठेवले ना, तर मग पापड वातळ असे नरम पडत नाही. नाही तर मग मी काय करते, ते इडलींचं पीठ टाकलेलं आहे ना, तो डबा घेते प्लास्टिकचा पापड ठेवायला. या दिवसात पापड लगेच आ हा बस झालं.
मम्मा, हे बघ.
आणि सर्व इथं आणून ठेवते. मग आमचे साहेब आले म्हणजे आंघोळ केली का, थोडं फ्रेश झाले का ते, मग बरं वाटतं. लगेच जेवायला बसतो मग आम्ही. चहा वगैरे काही घेणार नाही ते.
दाणे दाणे नाही दिसत ना?
नाही घे ना बाई, उरको पटपट कर मग. काय आणि बाकीचे जेवढे भांडे होते तेवढे लगेच घासून घेतले. आता थोडेसेच निघतील, तेवढं घासून घेणार. आणि ताईंनी कोणती साडी दिली मी ती तुम्हाला दाखवते. झालं बेटा? हां, किती राहिलाय? गॅस बंद करते. खिचडी झाली माझी. आणि वा, स्वतःने केलेलं कसं वाटतं? किती राहिलं पिलू?
थोडस.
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 इतके कसे हाऊस असणार असं करा खेळायला. हा, मेन तुला खेळायला जास्त मजा वाटते ना? नको ना बाई हे करू. ए आपलं खायचंय ताई ते.
मम्माच्या हात काय गंदे आहे का?
गंधे नाही पण मग उरको गरम नाही होत आहे का तुला? बाई मला तर इतकं कसं गरम होतंय.
नीचे एसी चालू है.
हा,
नीचे एसी चालू है, जाओ बैठो.
एसी चालू आहे, जाओ बैठो.
नीट कर ना बेटा. असं करते का तू?
काय?
बस बस, एवढं नको टाकू ना आता.
अरे मग हात तर
त्याच्यातच हात धुवून घेते का?
बघ नाही आहे.
तेच पाणी टाकून घेते. तिचे हात व्यवस्थित साफसुथरा केलेले आहे. तीच खूप चत्री वाईज आहे.
मला वाटतं का काहीच की मी बिना हात धुवे काही करणार?
आ? नाही, मला नाही वाटत.
मग
दिवसातून तर किती वेळा हात धुते.
बंद पडलं.
बंद पडलं? कमी टाकायचं ना मग. जाऊ. बंद नाही. बेडरूममध्ये आली, इतकं थंड वाटते ना. कुठे गेला का दादा? किशू? ताई, एसी डायरेक्ट चालू ठेवलेली आहे या पोरांनी. तर गुडियाने मस्त पीठ दळून दिलं इडलींचं. भांडे सुद्धा घासून ठेवले. मी थोडा वेळ बाहेर बसली. आणि आमचे साहेब बी आले आता, कांदे वगैरे कट करते. पापड वगैरे तर घेऊन गेली मी तिकडे, ताटं वगैरे, पापड आणि कुकर घेऊन जाते. आता बसतो आम्ही जेवायला. मला आता भूक लागलेली आहे. सकाळी माझं काही एवढं व्यवस्थित जेवण झालेलं नाही आहे. तर किचन वटा पहिले आवरून घेते आणि मग जेवायला बसतो आम्ही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.